निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहणार आहे हे जर आपण स्पष्ट करावं.
येणाऱ्या 18 तारखेला beed लोकसभा मतदारसंघाचे मतदान होणार आहे. तसेच पूर्ण देशभरामध्ये विविध टप्प्यामध्ये या ठिकाणी मतदान होणार आहे. यावेळेस आपल्याला कुठल्या पक्षाला सत्तेत बसवायचं आहे ही योग्य वेळ या ठिकाणी आलेली आहे. गेल्या 2014ला ज्या निवडणुका पार पडल्या त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला सर्व देशातून प्रचंड या ठिकाणी मताधिक्य मिळालं आणि ते सरकार या ठिकाणी सत्तेत आलं. सत्तेत आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे आपण पाहता, पूर्ण 5 वर्षाचा जर आपण आलेख पाहिला, त्यांचा कार्यकाळ पाहिला तर त्यांच्या ज्या घोषणा आहेत, जे जाहीरनामे आहेत, त्याच्यापैकी त्यांनी काय केलंय याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये. हे फक्त जुमलेबाजी करणारं सरकार आहे. मला वाटतं सगळ्यात अगोदर त्यांनी सांगितलंय सबका साथ सबका विकास, परंतु आम्हाला अद्यापही लक्षात आलेलं नाहीये कुणाचा साथ आणि कुणाचा विकास. आमच्या लक्षात एवढंच आलंय की फक्त मोठ्या उद्योगपतींचं, भांडवलदारांचं या ठिकाणी विकास झालेला आहे. अदानी आणि अंबानी सारख्या लोकांचा या ठिकाणी विकास झालेला आहे. त्यांची घोषणा होती विशेषतः मुस्लिम समाजाच्या बाबतीत की मी या ठिकाणी विद्यार्थी आणि तरुणामध्ये मुस्लिम समाजाच्या एका हातात कुराण शरीफ तर दुसऱ्या हातात मी लॅपटॉप पाहू इच्छितो, परंतु या सगळ्या पोकळ घोषणा होत्या. त्यांनी विशेषतः या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विरोधात, इस्लामच्या विरोधात या ठिकाणी आपली भूमिका या ठिकाणी सत्तेत आल्यानंतर केली. मला वाटतं की जसं विविध ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी देशामध्ये आल्यानंतर इतक्या मोठ्या घटना घडल्या की या देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हे आम्हाला सध्या दिसून येत आहे. मला वाटतं त्यांचा जो प्लॅन होता त्याच्यामध्ये ते सक्सेस झालेले आहेत, यशस्वी झालेले आहेत. त्यांनी जे काही त्यांचे उद्देश होते, मला वाटतं या सरकारच्या विरोधात आता वेळ आलेली आहे, उतरण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही beed लोकसभा मतदारसंघामध्ये जसं जमियत उलमा हिंद चे प्रमुख मौलाना अर्शद मदनी साहेब, मौलाना महमूद मदनी साहेब, या ठिकाणी महाराष्ट्राचे अध्यक्ष मौलाना नसीम सिद्दीकी साहेब, मौलाना अखिल साहेब यांनी जसं आम्हाला सूचना केली, आम्ही या ठिकाणी समाजाची बैठक घेतली समाजाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सत्तेच्या विरोधात प्रचंड असंतोष आणि रोष आम्हाला आढळून आला. प्रत्येक तरुण, प्रत्येक इंटेलेक्च्युअल माणूस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलत होता. मला वाटतं ही सरकार आल्यानंतर मला या ठिकाणी खेदानं सांगावं वाटतं की शेतकऱ्याच्या आत्महत्या कुठं थांबलेल्या नाहीयेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे प्रश्न काही सोडवलेले नाहीयेत. महिलांचे प्रश्न त्याच पद्धतीने आहेत. मला या ठिकाणी परत आवर्जून सांगायचंय की दादरीमध्ये हत्याकांड घडलं, अखलाकचा बळी गेला, पैलू खानचा बळी गेला, मोहसिनचा बळी गेला. आज नजीब कुठं आहे जेएनयूचा विद्यार्थी, ते अद्यापही त्याचा शोध लागले नाही. आज या ठिकाणी रोहित वेमुलाचं प्रकरण असेल, असे विविध प्रकरणं ही सरकार सत्तेत आल्यानंतर झाली. म्हणजे प्रत्येक जातीमध्ये, फक्त मुस्लिम समाजच नाही तर प्रत्येक समाजामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या विरोधात रोष आहे. नोटाबंदी सारखा विषय असेल, या ठिकाणी सरकारने घोषणा केली की आम्ही येणाऱ्या काळात आम्ही 2 कोटी रोजगार देऊ, परंतु नोटाबंदीचा यांनी एक अभिनव प्रयोग केला आणि त्यामध्ये किती यशस्वी झाले आपल्या समोर त्याचा आलेख आहे. नोटाबंदी केल्यामुळे उद्योगधंदे या ठिकाणी पार बुडाले आणि बेरोजगारी या ठिकाणी आपल्या समोर आली. ज्यांना रोजगार होता त्यांचे रोजगार बुडाले आणि हे म्हणतायत की आम्ही 2 कोटी रोजगार देणार होतो, परंतु यांनी जे रोजगार होते त्यांना बेरोजगार केलं. तसेच आपण पाहतो या ठिकाणी दुसरा एक प्रश्न होता मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा. या महाराष्ट्र सरकारने, भारतीय जनता पार्टीचंच या ठिकाणी सरकार आहे, त्यांनी हायकोर्टाचे निर्देश आल्यानंतर सुद्धा, म्हणजे हायकोर्टाने हे निर्देश दिले की किमान या ठिकाणी मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये आरक्षण द्यावं, परंतु त्यांनी शिक्षणाचं सुद्धा आरक्षण दिलं नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्यांची दुटप्पी भूमिका होती. तसंच धनगराचा आरक्षणाचाही प्रश्न त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस आम्ही सत्तेत येऊ त्यावेळेस पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा आम्ही आरक्षणाचा प्रश्न सोडू, परंतु त्यांनाही त्या ठिकाणी त्यांनी झुलवत ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आणि लोकांना मते मागितली, परंतु आज शिवस्मारकाचं काम कुठं आहे आपल्याला समोर आहे. तसेच इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक होणार होतं, परंतु तेही अद्याप झालेलं नाही. म्हणजे कुणाची सरकार आहे, कुणाच्या सोबत आहे हे आपल्याला कळत नाही. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची की ही योग्य वेळ आलेली आहे, नाही तर परत असं होईल, लम्हों ने खता की थी और सदियों में सजा पाई है. म्हणजे जर आज आपण जर चूक केली तर येणाऱ्या काळात आपल्याला त्याचे नुकसान भरपाई करावं लागेल आणि आपल्याला त्याचे प्रचंड परेशानी आपल्याला भोगावी लागेल. म्हणून ही योग्य वेळ आलेली या मोदी सरकारला खाली खेचण्याची. आपण येणाऱ्या 18 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात या ठिकाणी मतदान द्यावं. जसं जमियत उलमाने सांगितलं, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जो कोणी धर्मनिरपेक्ष पक्षाचा उमेदवार असेल त्याला या ठिकाणी मतं द्यावी आणि त्यांना निवडून द्यावं, म्हणून आम्ही या ठिकाणची आमची भूमिका, आमचे उलमा इकराम, जमियत उलमा हिंद आणि समाज यांची एकत्रित भूमिका समोर ठेवून आम्ही असं ठरवलंय की आम्ही bajrang sonawne जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले या ठिकाणी सक्षम उमेदवार आहेत त्यांना विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, त्यांना आम्ही आमचे मतं देऊ आणि त्यांना लोकसभेत पाठवू. आणि परत त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे की लोकसभेत त्यांनी गेल्यानंतर या ठिकाणी मराठा असेल, मुस्लिम असेल, दलित असतील, धनगर असतील, सर्व समाजाचे, इतर सर्व समाजाचे सुद्धा प्रश्न त्यांनी प्रभावीपणे त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडावे. तसेच येणाऱ्या काळात आम्हाला सुद्धा या ठिकाणी म्हणजे समाजाला, आम्हाला न देता समाजाला या ठिकाणी सत्तेचा वाटा द्यावा, विविध ठिकाणी मुस्लिम समाजातील चांगल्या व्यक्तींना या ठिकाणी स्थान द्यावं, अशी या ठिकाणी त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो.